थंड झाल्यावरही पुऱ्या अशाच फुललेल्या राहाव्यात यासाठी यामध्ये हा पदार्थ घातला जातो आणि ही टम्म फुललेली puri आज आपण gudipadwa विशेष बनवणार आहोत. श्रीखंड puri असो किंवा मग puri भाजी. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. puri बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. कपाने मोजून घेतलं तर दोन कप गव्हाचं पीठ, एक कप यामध्ये मैदा घालायचा आणि दोन चमचे घालायचा आहे बेसन पीठ. बेसन पिठामुळे puri छान खुसखुशीत होते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालून घेतली. दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर कणिक भिजवायची. पुरीचं पीठ हे थोडंसं घट्टसर भिजवायचं. आता दहा मिनटं झाकून ठेवूया म्हणजे पीठ छान मुरलं जाईल. त्यानंतर सगळ्या पिठाच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे. puri किती मोठी किंवा लहान हवी त्यानुसार या लाट्या बनवून घेतल्या. puri लाटताना इथं कोरडं पीठ न वापरता थोडंसं तेल लावायचं आणि मध्यम आकारात ही puri लाटून घ्यायची आहे. खूप पातळही नाही किंवा खूप जाडसर. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग puri तळून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. थंड किंवा कोमट तेलामध्ये puri तळल तर ती व्यवस्थित तळली जात नाही आणि पुऱ्या तेलकट देखील होतात. दोन्ही बाजूने छान गुलाबी रंगावर पुऱ्या तळून घेतल्या की गरमागरम puri खाण्यासाठी तयार. बनवायला अगदी सोपी. बेसन पीठ घातल्यामुळे puri छान खुसखुशीत होते.